नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, आत्ता आम्ही आलो आहे पांगारी गावात. काल रात्री आलो दापोलीतून ऑर्डर करून पांगारीत निल्याच्या गावी. आता आम्ही उठलो बिटलो, फ्रेश झालो आहे. आता नदीवर चाललो आंघोळी करायला आणि कपडे धुवायला. तुम्हाला नदी दाखवतो. आणि हा बघा पाटी, निल्याचा घर आहे. तिथं पाठीमागे संकेतचा घर आहे. ते संक दोघांचे घर इकडेच आहे. पांगारी गावात आलो आहे. आता आम्ही जाणार इकडून नदीवर चाललो आहे. काजू बिजू खूप लागले इकडे, आंबे पण आहेत. बघूया, दाखवायला भेटले दाखवेन. मला माहीत नाही कुठं आहेत ते. आता कैऱ्या खाल्लेल्या आम्ही. आता जरा हे बघा, हे गावाला शेती लावण्यासाठी भाजतात. लोकांना दाखवतात आता सर्वांना. हा निल्याचा घर आहे, निल्याची आई. संकेतचा घर आहे इथे, तिथं तिथं संकेतचा घर आहे पुढे वरती. ते बघा मस्त एक एकदम गाव. आता ऊन लागतंय खूप. आणि हे बघा आमचे सात आठ दिवसाचे कपडे. हे बघा, सात आठ दिवसात फारच होतो फिरत. हे कपडे सर्व आता चाललो आहे आम्ही धुवायला. हे गावाला फाटी चुलीसाठी, आणि आम्ही फाटी बोलतो. हे बघा, आणि ह्याच्या खाली नदी आहे. आता नदीवर चाललो आहे, तुम्हाला नदी दाखवतो. आणि तो पाटी ह्यांचा मंदिर आहे, नवीन बांधलं आहे एकदम. तो बघा नवीन कोरं मंदिर बांधलं आहे. ह्याचं आता मेमध्ये आहे ना उद्घाटन आहे, तयारी चालू आहे याची पण. नमन बिमन काहीतरी आहे, कार्यक्रम मोठा आहे, जोरात जोरात कार्यक्रम आहे इकडे. तो मंदिर. आणि हे बघा इथे खाली नदी आहे, ती बघा ती खाली नदी आहे, ती खाली दिसेल मला, दिसत असेल, खाली नदी आहे. आणि हा आंबा आहे, पण आंब्यावर आंबेच नाही काय. ते बघा इथं दोघं जण, ते दोघं जण येत आहेत. एक एका बालडी घेऊन कपडे, एक उघडा सोडा. दोघं मला टराट झाले जरा पिऊन आणि आता चाललेत, मजा करत चाललेत. हे बघा, हे बघा समोर मंदिर आहे. या मंदिराचा ना जीर्णोद्धार सोहळा आहे ना मेमध्ये आहे, तेरा तारखेला. तयारी बघा झाली, एकदम सुंदर मंदिर बांधलं आहे. घराच्या पाठीमागे आहे आणि हा वरून रोड गेला आहे. हे बघा एकदम सुंदर मंदिर. हा काजू तोर आलाय. बघा मेस्तरी कामं करतायत. मंदिर भारी बांधलंय पण एक नंबर वाटलं. सुंदर असं मंदिर, छोटंसंच आहे. काजूचा मोवळ.
सुंदरसा मंदिर, मंदिराच्या इथून खाली रस्ता आहे नदीवर जाण्यासाठी. हा बघा घसरगुंडी रस्ता, खतरनाक रस्ता आहे. चला नदीवर आंघोळी करायला.
हे निमित्त नाही, हे निमित्त नाही, केव्हा तरी येणार.
नवीन रस्ता. अच्छा, नदीला पाणी आहे भरपूर.
हो.
नदीला पाणी भरपूर आहे. मजा येईल इथं उड्या मारायला.
इथे इकडे उन्हावर राहिलं, इकडे दगडी आहेत, तिकडे दगडी नाही आहेत, तिकडे दगडी मार, उड्या मारायला ये.
दगड्या इकडं.
इथे हा बघ, ह्या ह्या- ह्या दगडाच्या वरती दगडी आहेत.
अच्छा, घोमाडा
आम्ही आलो
जंगलातनी वाटा काढताय.
दगडी इथला पण दगड गेला.
अरे ही पण दगड गेली ये.
हा मग तेच बोलतोय,
दगडा दगडातून चला आता नदीवर.
बरोबर ब्रश केला.
मी आलास तू.
हा तिथं बुडला असेल, भेटेल जा तिथं धू, नाही तिथं वरती धू.
सुंदर अशी नदी.
बरंच गेला.
ब्रश इथं पडलाय, पाणी वाहतच आहे.
मारा बुचक्या मारा, बुचकड्या मारा आतमध्ये. ते कपडे घेते धुवायला खाली, चल बालडी घे इथं आण खाली.
कुठं
मग तुझं कपडे कोण धुणार आहे?
हो
हा यायला मला कपडे, माझे कपडे धुवायला कंटाळा येतो. तो का वरून बियाचा डबा आलाय तो बघ, पाण्यात उभा आहे, तुला बोलावतोय. किंगफिशर आहे.
एल पी आहे.
एल पी कुठले आहे मला काय माहित. दारवाची नाव नाही माहिती, मी काय करू. दारवा पित नाही तर माहित का असेल.
हे बघ.
सुंदर गारगार पाणी, गारगार. मासे पण आहेत बघ, मासे मासे
खाली जर
कपडे धुतायत. हे बघा, हे बघ, हे दोघं जण कपडे धुतायत. कपडे धुवा कपडे. मासं नाही बघ नदीत. हे बघ, आहेत छोटे छोटे आहेत. थंड पाणी मी गरम केले. या कपडे धुवायला.
हळदीला लाल झाला.
त्याच्यावर हे टाक, काय बोलतात त्याला,
हम्म अहो इथं पण हळदीला लाल.
आला टाक, आला आल्यान होईल तो,
हम्म
आल्यात नाही, आल्यात पूर्ण वाईट होईल.
आल्यान धुवून होईल.
हम्म
एक खाली नदी आहे. आता आपल्या इथून वरती जायचं आहे. आंघोळी झाली मस्त, एकदम थंडगार फ्रेश वाटते आता. उन्हातून बरं वाटतं गावाला आंघोळी करा नदीवरती, एकदम भारी वाटतं. आम्ही माझ्या गावी पण जाणार नंतर. आमच्या गावी आमची सर्व पोरं गरमीत नाही ना, दुपार झाली की झाली, चला नदीवर आंघोळीला रोज. त्या नदीवर एका फ्रेश होतं आंघोळ करून गारगार पाण्यात खूप मजा येते गरमीतून. आता चाललो घरी, संध्याकाळी जायचं आहे आपल्या आपल्या घरी जायचं आहे, माझ्या घरी जाणार आहे मी. आणि सकाळी दुपारी उद्या निघणार मुंबईला जायला, कारण कामं पण आहेत आणि ऑर्डर आहेत परत मुंबईत, त्यासाठी मुंबईत जायचं आहे. चला आता घरी, भेटू संध्याकाळी. एक बालडी कपडे भरून आणलेले आहे धुवून आता. कपडेच कपडे मला सुकत. आणि हा आंबा लागलाय. मित्रांनो फायनली आलोय घरी. बाहेर ऊन खूप आहे म्हणून कपडे बिपडे सोबत घातलेले. आता आम्ही जेवलो, आता झोपतो. डायरेक्ट रात्री होळीवर भेटूया आपण. ह्यांची होळी आहे सानेवर, तिथे सानेवर जाऊन तुम्हाला दाखवून रात्री होळी होम. चला भेटूया डायरेक्ट रात्री. टॉमी वाव. आता आलोय मी खांबेवाडीत पांगारीतल्या होलीला. तिथे होली लावतायत, ते बघा त्यांची होली पडले, ते होली लावतायत. तयारी होळीची. तुला येते काय लावता?
ए भावा एवढाच एकदाच लावशील, सुटसुटीत लाव, सुटसुटीत असा.
ह्याला काय येत नाही, हजाम आहे हा.
हा काय नाही, काय नाही असं नको. होळी सगळ्याला
दिसते तो होलीच आहे ना का दुसरा काय दिसतंय? होळीत दिसत, होलीच आहे ती, दुसरा काय नाही ना. नीट बघ, होली आहे.
ए बाबू थांब, सर्व टाकू नको.
बाबू जोरात आहे. लाव तू बाबू, एकदाच लाव सर्व, आज लाव.
बाबू एकटाच लावतो रोज काय, आज तुम्ही आलो.
तो आज आलाच आहे, तो रोज लावतो, गावचा आहे तो. तुला काय उद्या असेल तोंड घेऊन मुंबईत. एकच काय होली असते
आमची एकच गावाची होळी.
आमच्याकडे, दोन असं साईडला, बारकी मोठी.
सगळ्या लावा, सगळ्या लागला पाहिजे.
जोरदार होली. एवढा खांब तुटला, लवकर चालली हो.
संपला, बस झाला, बस झाला. सगळं गोल गोल लागला ना.
पेटेल लगेच आता. ही आहे होली.
तू काय लावतोय?
हे बघा, निल्या लावता येतं काय?
हे खाली पडला बघ, उचल वर टाक.
दिसते निल्या तुला? <laughs> दिसते तुला?
आणि ते लावा ठेवला ना, काणी पिढी लावायला लागेल, एरून सारखं करायला लागेल फुकायला.
ही आहे पांगाऱ्यातली होली. आता होलीला आग लावतील. होली सजवून झाली तयार. हे बघा, मी आता पांगारीत आलोय राहायला मित्राकडे.
गोल लावल्याशिवाय नाही, इथं लावली परत रिटर्न इथं जायचा, त्यानंतर थांबायचं नाही, जमत असेल तर नाही. ते सांगतोय.
बाबूची फुल तयारी आहे.
नीला फिरशील ना गोल?
माझ्या पाठीकडे तू फिरायचं आहे.
मी नाही फिरणार आहे, मी लांबूनच.
तुला केवदुलाई माते
की जय.
तुला केवदुलाई माते की जय. भोंगा नाही आणला राज. ए पप्पू,
नीला चालशील? नील्याला म्हणून मोठे होली झाले वाटतं आज.
नाही यायची, नाही आता नाही यायची. दगडी चांगले लागले आहेत. हा, हा, होय. येतं आता या सांगा, ये येणार नाही. अरे खंती माझी बरे आहे आपली खंती आण. आहे बघ खंती आपली.
आमट्या नाही का बाजूला आमट्या?
नाही आमच्या आणि नाही.
आली आली सेवर आली
आले आले
नाही येणार, नाही येणार.
आली आहे ना, आली ते आली ते.
जलशील
हल्ली तरी पण नाही येणार.
होय, दोन दिवस आले होईल काय उभी.
हे
ही सान आहे ना तुमची?
त्या शहरा पुरलेला बघा किती होते तो.
ही सान आहे, त्याचा वास येतोय मेला दारवाचा.
हम्म हम्म.
हाला बेवडा सर्व
हे माझी चप्पल कुठे आहे?
झाले. टाकले वाटतं ते होमात टाकले काय बघ, होमात टाकले असतील.
त्या बघ तिथं, त्या बघ लाल वाला ना
ते तिकडे आहे कोपऱ्यात आहे. नाही इकडे आहे.
यायच्या कोणत्या
त्या काय माहित नाही.
माझ्या माझ्या
बरे आहे आमच्या अंगणात होती.
झाली होळी जळली, दोन मिनिटाचे काम.
जा लवकर जेव जा.
हा, मग होलीला किती टाइम जातोय?
तर आता घरी जाऊन जेवूया.
हा चला.
भूक नाही लागली रे अशी, पण भूक नाही लागले.
हा.
ही आहे यांचं सान, पांघरवाल्यांचं सान. ही खांबेवाडीवरती आणि ही सान. इथं पालखी बसते ना तुमची? खेम झोलाई देवस्थान, इथे यांची पालखी बसते. ही सान आहे यांची. कुत्रा आहे टॉमी. होळी जळली तिकडे, ते पोरं बघा तिकडे. इकडे सर्व गाववाले त्यांचे. चाललो आता आम्ही घरी.